खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तुम्ही ज्या हप्त्याची वाट पाहत होत्या तर तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे आज 9 तारखेला GR प्रसिद्ध झालेला आहे आणि काय GR मध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण सविस्तरपणे वाचून घेऊया. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाकडून हे GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि 9 सप्टेंबर म्हणजे कालचाच हा GR प्रसिद्ध झालेला आहे, 9 सप्टेंबर 2025 रोजी. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अनुसूचित जाती या घटकांसाठी हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. 344 कोटी रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेला.